नमस्कार, मी Nilesh Manjare, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सहर्ष स्वागत करतो. आज मी आलेलो आहे परभणी आणि प्लॉट आहे टरबूजचा. तर माझ्यासोबत शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत आज ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत त्या प्लॉटमधलं नियोजन त्यांनी कशा पद्धतीचं केलं आणि सेटिंगबद्दल, जे प्रॉपर फर्टिगेशन झालं त्या फर्टिगेशनबद्दल आणि काय रिझल्ट निघाला त्याबद्दल आपण थोडं त्यांचं मनोगत घेणार आहोत. सर, संपूर्ण आपला परिचय द्या आणि थोडंसं आम्हाला सांगा ग्रीन लाईफबद्दल तुम्हाला काय वाटतं ते.
मी दिनेश पांडुरंगजी चांडक, राहणार इटाळी, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथील शेतकरी आहे. मी मागील एक वर्षापासून हे ग्रीन लाईफचे सर्व प्रॉडक्ट वापरतो. गेल्या वर्षीही मी टरबूज या पिकासाठीच वापरलं होतं. तर गेल्या वर्षी 1 एकर टरबूज हे मी आपल्या ग्रीन लाईफच्या प्रॉडक्टवर केलं आणि 1 एकर केमिकलवर केलं होतं. तर मला 1 एकर ग्रीन लाईफच्या प्लॉटमध्ये 1 एकरमध्ये 22 टन माल निघाला आणि केमिकलच्या प्लॉटमध्ये 1 एकरमध्ये 12 टन माल निघाला फक्त. तर ह्या वर्षी तर गेल्या वर्षीपेक्षाही दीडीनं माल निघेल अशी माझी आशा आहे 1 एकरमध्ये. आणि ग्रीन लाईफच्या प्रॉडक्टमुळं थंडीचा दिवस असूनही एवढी मोठी जबरदस्त सेटिंग झालेली आहे आणि त्याबरोबरच ह्याचे प्रॉडक्ट वापरल्यामुळं सेटिंग होऊन साईजही चांगली बनलेली आहे. त्याबरोबर क्वालिटीसुद्धा चांगली आहे त्याची. फळाची क्वालिटी आजही चांगली आहे आणि वेलही चांगली आहे. आज जवळपास 90 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, तरी ही वेलची वेल्टिंग आलेली नाही अजून. तर ठीक आहे, 90 दिवस झाल्यानंतर क्रॉप हा शॉर्ट ड्युरेशनचा असतो, त्यामुळं थोडंफार आता त्याच्यावर डॅमेजपणा येणारच आहे वेलावर. परंतु प्रॉडक्ट चांगले असल्यामुळं आजपर्यंत हिरवापणा टिकून आहे त्याच्यावर आणि लाग भरपूर आहे. अंदाज असा आहे की ह्या 1 एकरमध्ये ह्या वर्षीसुद्धा मला आता म्हणजे ग्रेडचा मालच 20 ते 25 टनापर्यंत ग्रेडचा माल मिळेल आणि नॉन ग्रेडचा माल एक 2-3 टन तरी निघेल.
मध्ये किंवा जोही शेतकरी आहे ज्यामध्ये जे काही प्रादुर्भाव होत आहे आणि थंडीच्या वेळेस, आज जवळपास फेब्रुवारी 7 फेब्रुवारी आहे, इथून 3 महिने जर पकडले तर जवळपास आपला नोव्हेंबर 10च्या आसपासचा प्लॉट आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आहे सर, 10 नोव्हेंबरच्या आसपासचा आपला प्लॉट बियाणं रोवून आहे.
10 नोव्हेंबरचा प्लॉट. हो
आता नोव्हेंबरपासून डिसेंबर, जानेवारी हे 2 ते 2.5-3 महिने प्युअर थंडीचे असतात आणि आपला अनुभव हा आहे की थंडीमध्ये सेटिंग होत नाही, मररोगाचं प्रमाण आपण त्याला इंग्लिशमध्ये वेल्डिंग म्हणतो, हा प्रादुर्भाव खूप जाणवत असतो.
हो, येस, बरोबर बरोबर. हो हो.
आपल्या प्लॉटमध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, तो मला जर्मिनेशनसाठी मी आपल्या सॉईल कंपनी, आपल्या सॉरी ग्रीन लाईफचं soil plus हा वापरला होता.
Soil plus, soil plus
तर त्या सॉईल प्लसमुळं माझ्याकडे जर्मिनेशन हे मला चौथ्या दिवशी दिसलं, थंडीचा दिवस असूनही. त्याच्यानंतर ग्रोथमध्ये कुठेही स्टॉप नाही झालो. मी बीज प्रक्रियेला सॉईल प्लस वापरलं, त्यानंतर पहिली ड्रिंचिंग सॉईल प्लसची दिली 8 दिवसात. त्याच्यानंतर त्याच्या 15 दिवसानंतर मी आपलं Green अर्थची ड्रिंचिंग केली.
green earth.
ग्रीन अर्थची ड्रिंचिंग केल्यानंतर त्याचं एवढं फास्ट ग्रोथ सुरू झाली तिथून पुढे.
आणि त्याच्यानंतर आपले प्रॉडक्ट तर नेहमी वापरणं आहे. विशेष म्हणजे आपल्या प्रॉडक्टमुळं माझ्या प्लॉटला थ्रिप्स किंवा अळी ह्याचा कुठेही प्रादुर्भाव नाही आहे.
आणि फळमाशीचा?
मी फळमाशीसुद्धा नाही आहे. माझं मी ट्रॅप लावलेली आहे, तर कधीतरी एखादा दुसरी ती फळमाशी त्या ट्रॅपमध्ये आलेली आहे, तर तेही ट्रॅप लावले म्हणून ती माशी त्याच्या वासानं बाहेरून कुठेतरी आली, पण माझ्या फळामध्ये एकही फळ आजही नाही आहे.
बरोबर.
आता कोणी ऐकणारं म्हणेल की बाबा तुम्ही थोडं अतिशयोक्ती बोलायले. मी अतिशयोक्ती बोलत नाही कधीच. मी जे आहे ते तोंडावर बोलणार आहे, जे आहे ते सांगणार आहे.
जे आहे ते खरं आहे.
मला आजही प्लॉट फिरवून एखादा दुसरा फळ तरी मला दाखवावा.
आणि थंडीचा पिरियड असून समजा याच्यामध्ये जे सेटिंग व्हायला पाहिजे प्रॉपर, त्या सेटिंगबद्दल काय म्हणणं आहे
त्याच्या सेटिंग तर जबरदस्त सेटिंग आहे हो. माझ्याकडं इतर काही कंपन्याचे लोक आले होते, ते म्हटले तुमची जात कोणती आहे? म्हटलं असं असं. अहो म्हणले कोणती जरी जात असली तरी हे आईस बॉक्स म्हणतात हे व्यापारी लोक ह्याला.
व्हेरायटीला?
म्हणले ह्याला एका वेलीला दोन फळाच्या वरी फळ राहू शकत नाही. तर मी म्हटलं माझ्याकडं केवळ ह्याचे जे प्रॉडक्ट आहेत ते सगळे त्या प्रॉडक्टच्या सेंटमुळं एवढा मधमाशा आकर्षित होतात त्या प्लॉटमध्ये की सकाळी आल्यानंतर त्याचा नुसतं गुई असा आवाज येतो त्या पूर्ण मधमाशांचा.
बरोबर.
इतक्या मधमाशा येतात आणि त्याच्यामुळे सेटिंग भरपूर होते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या प्लॉटवर नागाळी एकही पानावर नाहीये. नागाळी नाहीये, फळमाशी नाहीये, थ्रिप्स आणि पांढरी माशी नाहीये. आपला जो प्रॉडक्ट आहे,
फायटर
नाव लक्षात येत नाहीये, फायटर आहे आपलं बुरशीनाशक आहे, ते ब्रह्मास्त्र कवच हे सगळे प्रॉडक्ट वापरलेले आहेत.
फायटर फायटर ब्रह्मास्त्र कवच वापरलेले आपण याच्यामध्ये.
तर त्याच्यामुळं माझ्याकडे तो काही प्रॉब्लेम आलेला नाहीये. आणि आपले प्रॉडक्ट मी गेल्या वर्षी उन्हाळ्यात वापरले, याचमुळं मला हिवाळ्यामध्येही हे पीक करण्याची डेअरिंग आली. नाही तर हिवाळ्यामध्ये हे पीक माझ्यासारख्या माणसाला तरी शक्य नव्हतं, कारण माझं राहणं मानवतला सर्व्हिस आहे, इथं शेती आहे गड्याच्या हातानं, तर ती अशा पद्धतीमध्ये शेती करणं शक्य नाही.
बरोबर आहे. हा, माणसांच्या भरोशा, गड्यांच्या भरोश्यावर.
परंतु आपल्या प्रॉडक्टमुळे मला हे सगळं शक्य झालेलं आहे.
बद्दल म्हणा, तुमचा जो अनुभव आहे तो तुम्ही आम्हाला सांगितलेला आहे. आता महत्त्वाचा विषय येतो खर्चाचा. खर्चाची तुलना तुम्ही कशा प्रकारे करता? कारण का तुम्ही शेती करून राहिले, इतरही कंपन्यांचं वापरलं असेल, केमिकली वापरता, थोडंसं खर्चाचे जे काही कॅल्क्युलेशन असेल तर तुम्ही याच्याकडे कसं बघता?
खर्चाचं जर हिशोब लावला तर खर्च ह्याला बाकी याच्याप्रमाणे खर्च तेवढाच येतोय, परंतु प्रॉडक्टमध्ये एक गॅरंटी आहे.
बरोबर.
आपण केमिकलचं किंवा बाजारातून काही आणलं तर कशाचीच काही गॅरंटी नाही,
कोणी बघायला येत नाही.
बघायला येत नाही आणि काही मार्गदर्शनही मिळत नाही. प्रत्येक पिकासाठी वेगवेगळं आहे, साधारण शेतकऱ्याला त्याची माहिती नाही. माहितीवाल्याला विचारून आणलं तरी वेगवेगळे प्रॉडक्ट सांगतात केमिकलचे. दुकानामध्ये गेलं तर 200 रुपयाची वस्तू ते शेतकऱ्याला 500 रुपयाला आणून टाकावं लागते. आपल्या इथं कमीत कमी मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही आहे. जे काय कंपनीतून डायरेक्ट माल येतो, योग्य रिझनेबल रेटमध्ये तो माल मिळतो शेतकऱ्याला.
बिलासहित भेटते, बिलासहित.
आणि बिलासकट येतो, GSTचा बिलासकट माल येतो आम्हाला.
GSTचं बिल मिळतं. बरोबर आहे.
आणि <clears throat> मालाची क्वालिटी आहे.
बरोबर आहे.
आम्हाला आमच्या मालाबद्दल कॉन्फिडन्स तयार होतो किंवा मालामध्ये टेस्ट आहे.
बरोबर.
माल आजही कापलं तर गुलाबी लाल माल निघणार आहे, याच्याबद्दल गॅरंटी आहे. माल टिकण्याची गॅरंटी आहे.
मित्रांनो बघा, आज मी कमी बोललो, जे काही बोलले सर बोललेत. आणि काय आहे, कोणता शेतकरी डोळ्यानं अनुभवल्यानंतर म्हणा किंवा बघितल्यानंतर म्हणा, त्यानंतरच ह्या सर्व गोष्टी बोलता येतात. मी कोणताच प्रश्न विचारला नाही, काही बोललो नाही किंवा काही सांगितलं नाही. प्रश्न विचारतात हे प्रश्न विचारले, पण सरांनी कारण का एका वर्षापासून तो जो अनुभव आहे, पहिलं पीक टरबूजचं केलं आपण, ते आपण कम्पॅरिझनमध्ये केलं. त्यानंतर दुसऱ्या येणाऱ्या सीझनमध्ये सोयाबीनमध्ये, मुगामध्ये सुद्धा यांनी
आता चना आणि गव्हाला सुद्धा घेतलाय, त्याचे सुद्धा रिझल्ट मिळाले चांगले.
आता चणे आणि गव्हामध्ये सुद्धा आपला हा बोलताना सांगूनच राहिले, टरबूजचा प्लॉट आहे. थंडीमध्ये टरबूज टिंग निघणं इम्पॉसिबल. ताकद जी कोल्हापूर अंतर्गत आहे. शेतकरी उत्पन्न वाढीसाठी म्हणतोय की आपण उत्पन्न वाढी, पण खर्च खरंच त्याचा फायदा आपल्याला आज 90 दिवसापर्यंत टिकाऊ आहे. सेटिंग एवढं आहे का इतर कंपनीचे लोक तुमच्या शेतात आहे. सरांनी सांगितलं आहे, अनुभव आहे हा Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आहे. जास्त आता पण मी बोलणार नाही, जे काही ह्या प्रॉपर आता तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं असेल शेतकऱ्यांनी आपल्याला काय सांगितलं आहे ते. महत्त्वाचा विषय हा आहे की शेतकऱ्यांनी आज जे सांगितलं आहे ना, तिथं फक्त मी प्रश्न विचारले आणि त्यांना जे काही सांगायचं होतं, त्यांचा जो काही वैयक्तिक अनुभव होता गेल्या एका वर्षापासूनचा. कारण का सुरुवातीचा जो प्लॉट आपण मागच्या वर्षी केला होता तो टरबूजचा प्लॉट होता, तो प्लॉट आपण कम्पॅरिझनमध्ये केला होता. त्या कम्पॅरिझनमध्ये त्यांनी काय सांगितलं तुम्ही ऐकलंच आहे की केमिकलमध्ये किती झालं आणि Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत किती झालं ते. <clears throat> परंतु आता त्या एका वर्षापासून त्यांनी विविध पिकावर समजा वापर केला, सोयाबीन असेल, कपाशी असेल, त्यानंतर गहू आहे, चना आहे आणि सोबत हा टरबूजचा प्लॉट. 90 दिवस झाले या प्लॉटला. 90 दिवसामधून त्यांना जो काही त्यांचा वैयक्तिक अनुभव होता तो अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. खर्चाची बाजूसुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि शेतकरी बोलत होता, आणि शेतकरी म्हटलं म्हणजे त्यांना बराचसा अनुभव आहे, शेती आहे, 20-22 एकर शेती आहे, नोकरीला आहेत बाहेर, त्यांचा जॉबवर आहेत ते बँकेमध्ये. हे सर्व जोपासून ते शेती करतात आणि त्यांना त्या ऑर्गॅनिकची किंमत कळली, ग्रीन लाईफची किंमत कळली. तर आता बघा, खर्च करतोय आपण उत्पन्न वाढीसाठी, परंतु आपला खरंच उत्पन्न तो खर्च करून वाढतोय का, याचं कुठंतरी थोडं कम्पॅरिझन केलं पाहिजे. असंच काही आणखीन जर ग्रीन लाईफबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ग्रीन लाईफबद्दल आणखी माहिती जाणून घेऊ शकता. आणि खरंच तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल आणि ते पण ऑर्गॅनिक, तर तुम्ही ग्रीन लाईफशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.